नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत ती 9 वर्षाच्या मुलीसाठी ट्रेंडिंग वन पीस. ही साऊथ सिल्क साडी आहे. बघा, मी इथे अस्तर 3 मीटर घेतलेलं आहे आणि आता ही साडी तुमच्यासमोरच ओपन करते. आता याच्यातलं जे ब्लाऊज पीस आणि जो पदर आहे ना तो आपण वेगळा करून घेऊया ह्या साडीचा. आणि ही अख्खी संपूर्ण साडी 9 वर्षाच्या मुलीसाठी लागणार आहे. म्हणजे थोडंसंच एक 10 इंचाचंच कापड लिटरली उडलं असेल, सगळं कापड लागलं ह्यातलं. तर हा मी इथे ब्लाऊज पीस वेगळा करते. आता हा ब्लाऊज पीस आणि ह्याचा पदर मिळून तुम्ही एखादा कुर्ता पण तुमच्या मुलीसाठी शिवू शकता. आता याला जे लागणारं अस्तर आहे ना ते मी 3 मीटर घेतलेलं आहे. तर मी कॉटनचंच अस्तर घेतलेलं आहे, पण तुम्ही पाहिजे तर तुमच्या खाली म्हणजे फ्रॉकच्या घेराला तुम्ही आपलं बटर क्रेपचं अस्तर पण घेऊ शकता. तर हे बघा, हे 3 मीटर अस्तर आहे, हे संपूर्ण लागणार आहे. याला 2 मीटरचा तर घेरच असणार आहे आणि वरती टॉप पार्टला आपल्याला अर्धा मीटर लागणार आहे, अर्धा ते पाऊण मीटर. त्याप्रमाणे मी आता हे 3 मीटर अस्तर घेतलेलं आहे. आता बघा, इथे मी 11 इंचावर मार्किंग करते आणि हा डबल फोल्ड करून आपल्याला हा भाग कापून घ्यायचा आहे इथे. आता आपल्याला याचं काय करायचं आहे तर टॉप पार्ट कटिंग करायचं आहे. तर बघा, आता मी आधी 2 फोल्ड करते, मी 4 फोल्ड करून घेणार नाही कारण आपल्याला पाठीमागे हुकलूक पट्टी येणार आहे ना, म्हणून हा 2 फोल्डच कापड घेतलेला आहे. आता इथे कमरेची उंची मी टाकते. त्याच्या अगोदर काय करायचं आहे, खाली कापड सरळ करून घ्यायचं आहे. कंबर उंची 12 अधिक 1 13, 13वर मार्किंग करायचं आहे. शोल्डर 6 इंच घ्यायची आपल्याला इथे, मुंढा 6 इंच घ्यायचा आहे. इथे त्या मुलीची छाती 27 इंच आहे, 27 ते 28 इंच तुम्ही 9 वर्षाच्या मुलीला छाती घेऊ शकता. तर इथे बघा, 27चा चौथा भाग येतोय 6.75 इंच. 6.75मध्ये आपल्याला 1 इंच लूजिंग, 6.75वर मार्किंग करायचं आहे. त्याच्यानंतर 1 इंच लूजिंग आणि 1 इंच मार्जिन, म्हणजे टोटल 8.75 इंच झाले. तेवढेच आपल्याला कमरेला घ्यायचं आहे. आता इथे जर कंबर मी सांगेन ना तर 24 इंचाची आहे, पण मी 24 इंच घेतलेले नाही आहेत. इथे डायरेक्ट मी 8.75 इंच घेतलं आहे, कारण खाली मी टक्स टाकणार आहे. आता मोठ्या मुलींना ना कमरेला टक्स टाकायचे म्हणजे छान दिसतात, फ्रॉक फिटिंगला व्यवस्थित बसतात. आता इथे मी टक्सची उंची 4.5 इंच घेते आहे आणि हे 1-1 इंचाचे 2 टक्स येणार, 2 पुढे आणि 2 पाठीमागे, त्यामुळे बरोबर ती कंबर फिटिंगला व्यवस्थित आपली होणार आहे. त्यामुळे जेवढी छाती आहे तेवढंच कंबर घ्यायचं आहे. आता इथे काय करते मी, शोल्डरचं मार्किंग करून घेते आहे, सॉरी आर्म होलचं मार्किंग करून घेतलं. गळ्याची रुंदी 2 इंच टाकायची आहे 10 वयापर्यंत. गळ्याची खोली आहे 4.5 इंच. इथे मी पंचकोनी आकार घेते, तुम्हाला हवा तो आकार तुम्ही घ्या, गोल घ्या, चौकोनी घ्या. तर आपला फ्रंट पार्ट झालेला आहे. इथे शोल्डरचा उतार मी 0.25 इंच घेतला आहे. आता संपूर्ण कटिंग करून घेऊया आपण हा भाग.
कटिंग करून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, नॉचेस पाडून घेऊया जिथे आपल्याला टक्स टाकायचा आहे. आता इथे बघा दुसऱ्या भागाचा पण टक्सला मी मार्किंग करून घेते आहे, म्हणजे आपल्याला शिवायला इझी जाईल. हा पुढील भाग झाला आहे. आता पाठील भाग काय करायचा आहे, ओपन बाजू घ्यायची आहे, तिथे अर्धा इंचावर आपल्याला इथे मार्किंग करायची आहे पुढील पाठील भाग जिथे आपल्याला हुकलूक येणार आहे ना तिथे, त्यामुळे एक्स्ट्रा अर्धा इंचाचं सोडायचं आहे कापड. आणि आपण इथे सरळ एक रेघ मारून घेऊया आणि जो आपला पुढील भाग आहे ना तो तिथे ठेवून घेऊया. हे पहा मी ठेवते असं. आणि आता हा संपूर्ण उलटवून घेऊया पुढील भाग. लक्षात ठेवा मी अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ते अर्धा इंच सोडून गळ्याची रुंदी टाकायची 2 इंच, गळ्याची खोली पण 2 इंच टाकायची आहे. आणि इथे आपण मार्क करून घेऊया आणि संपूर्ण आता कटिंग करून घ्यायचं आहे बॅक पार्ट पण. आता इथे मी काय केलं आहे बघा, दोन्ही बाजूला ते मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला शिवायला इझी जातं. आता आपल्या साडीच्या कपड्यावर कापून घेऊया. टॉप पार्ट ठेवून घ्यायचा आणि कापून घ्यायचं, जेवढं लागेल तेवढीच घ्यायची आहे साडी. आता इथे लक्षात ठेवा, साडीवर एक डिझाईन आहे बघा अशी पानापानांची, एका डिरेक्शनमध्ये गेलेली आहे, तर त्याप्रमाणेच आपण टॉप पार्ट ठेवायचे आहेत, नाहीतर मग उलटसुलट होईल, एक डिझाईन सरळ जाईल वरती, एक डिझाईन उलटी जाईल. त्यामुळे ह्या अशा गोष्टी लक्ष ठेवायच्या. साडीच्या कापडावर आपण काम करतो किंवा प्रिंटेड कपड्यांवर काम करतो ना, तेव्हा बघायचं डिझाईन कुठल्या डिरेक्शनमध्ये आहे. आता बघा त्याच डिरेक्शनमध्ये मी दोन्ही कपडे ठेवलेले आहेत वरच्याच डिरेक्शनमध्ये, आणि मग तसं कट करून घेते. एक पुढील भाग झालेला आहे, पाठील भाग आपले दोन भाग दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि आता हे आपण वेगळं ठेवूया. आणि आता आपण घेर कापायला घेऊया. आता बघा अर्धा अर्धा मीटर तर आपण घेतलेलं आहे, उरलं आहे आता हे 2 ते 2.5 मीटर कापड उरलेलं आहे. तर याच्यात काय करायचं आहे बघा, घेर मी टोटल 2 मीटरचा घेणार आहे घेर, म्हणजे पुढे 2 मीटर 1 मीटर आणि पाठी 1 मीटर. आणि उंचीला म्हणाल तर आता बघा 45 इंच उंची आहे, त्याच्यातनं 12 इंच वरचे टॉप पार्टचे वजा केले तर किती उरतात 33 इंच आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच ॲड करायचे आहेत. पण हे कोणाला पाहिजे 34.5 इंच आपल्या साडीचा उंची पाहिजे, साडीच्या घेराची, आणि ह्याची 1 इंचानी वजा करायची आणखीन 32 ते 33 इंच तुम्ही घेरा आपल्या कॉटनच्या घेराची उंची घेऊ शकता. आणि लांबीला मी 2 मीटर घेतलेला आहे, 1-1 मीटरचे 2 तुकडे घेतलेले आहेत. आता बघा मी हा ओपन करून बघते, हा 34चा पन्ना असतो ना आपला नॉर्मली कॉटनचा. आता बघा मी तरी पण ओपन करून तुम्हाला दाखवते आहे. आणि हे बघा 34.5 इंच हे आपल्या मेन साडीवर असणार आहे आणि 32.5 इंच आपल्या कॉटनच्या घेरचा असणार आहे, 2 मीटर आपली लांबीला असणार आहे. हा आता बघा मी उंची मोजून दाखवते, तर ही 32 इंच किंवा 33 इंचाचा हा असतो नॉर्मली कॉटनचा आपलं अस्तर. आता इथे दाखवते बघा मी तुम्हाला किती झालं आहे, 32 इंचाचा, म्हणजे हा एवढा आपल्याला बास आहे. तर हा आपला झालेला आहे खालचा आतला कॉटनचा घेर. आता ही साडी पण बघा मी 4 फोल्ड करून घेतली. आता ही टोटल मी 3 मीटर साडी घेतलेली आहे. 3 मीटर घेर भरपूर होतो आहे 9 वर्षाच्या मुलीसाठी. आणि बरोबर मी 34.5 इंचावर मार्किंग करून घेतला. आता ही टोटल मी 8 फोल्ड करून घेतली हा साडी, लक्षात ठेवा, कारण ही कॅमेरामध्ये संपूर्ण दाखवता येत नव्हती म्हणून मी 4 फोल्ड न करता 8 फोल्ड करून घेतली ही साडी 3 मीटर आणि 34.5 इंचावर कट केलं आहे. आता इथे बघा मी काय करते, आपल्याला फुग्याच्या बाह्या हव्यात, तर आता इथे 2 पट्ट्या आपण कापून घेऊया 5-5 इंचाच्या. हे जे काय उरलेलं कापड आहे ना, हे एक 20-20 इंचाच्या 2 पट्ट्या आपण कापून घेऊया. उंचीला आपण 5 इंचाच्या घेऊया आणि लांबीला 20-22 इंचाची घ्यायच्या आणि आपल्याला प्लीट्स टाकून त्याच्या फुग्याच्या बाह्या तयार करायच्या आहेत. अशा ह्या 2 पट्ट्या तयार करून घेऊया आपण. म्हणजे बघा तुमच्या लक्षात येत आहे ना, सगळं संपूर्ण साडी लागलेली आहे आपल्याला इथे. परत कमरेचे बेल्ट पण येतील, ते पण मी मोठ्या साईजचे घेतलेले आहेत, त्यामुळे काही कापड उरलेलंच नाही आहे याच्यामध्ये. आता आपण टॉप पार्ट करायला घेऊया. त्याच्या अगोदर मला एक डिझाईन करायची आहे पुढे टॉप पार्टला. हे जे काही काठ उरलेले आहेत ना ते मला समोर फ्रंटला लावायचे होते, म्हणून आता बघा हे साडीचा भागाचा मी मध्य पार्ट काढून घेतला इथे मध्यभाग. आणि आता हे जे साडीचा काठ आहे ना लाल रंगाचा, तो आता मला मध्ये लावायचा आहे, उभा लावायचा आहे. हे बघा हे असे येणार आहेत. आता मी काय करेन, हे 2 काठ ना बरोबर डिझाईन बघून ना व्यवस्थित डिझाईन पण चेक करायची आपण, म्हणजे ती कोयरीची डिझाईन एका समोरासमोर आली पाहिजे, त्याप्रमाणे आपण शिवायचं ते, तसंच वरखाली नाही झाली पाहिजे. तर आता मी बघितली कोयरीची डिझाईन आणि त्याप्रमाणे आता शिलाई जॉईन करून घेते आहे.
बॉर्डर आता आपण इथेही जॉईन करून घेऊया. तुम्हाला हवी ती डिझाईन तुम्ही करू शकता. मी हे उभे लावते आहे आणि ह्याच्यावर तुम्ही असे कॉटनचे बटन्स बनवून पण लावू शकता साडीच्या कपड्यातले, ह्या गोल्डन कपड्याचे बटन्स. आता बरोबर जिथे मी मार्किंग केलेली आहे ना तिथेच तो बरोबर ती आपण बॉर्डरची डिझाईन लावणार आहोत. बरोबर ज्या मार्किंगवर ही मधली शिलाई आली पाहिजे, मग तिथेच बरोबर मध्ये एक शिलाई टाकून द्यायची, म्हणजे तो कपडा जॉईंट होऊन जाईल, तिथे फिक्स होऊन जाईल आणि हलणार नाही. हे बघा इथे झालंय आपलं हे जॉईन करून. आता हे बघा साईडचे जे काठ आहेत ना ते मी आतमध्ये दाबतीये, मला ते नको आहेत म्हणून आता मी आतमध्ये फोल्ड मारून मग त्याच्यावरती मी शिलाई मारते. असंच दुसरा भाग पण करून घेऊया आपण, म्हणजे आपल्याला एक सुंदरशी डिझाईन तयार होईल. आता ह्याच्यामध्ये ना तुम्ही असे छानसे असे डायमंडवाले बटन्स पण आणून लावू शकता किंवा ह्या साडीच्या कपड्यातले पण बटन्स तयार करता येतात, तर तेही तुम्ही त्याच्यावर लावू शकता. म्हणजे हे समोर सेंटरला येणार आहे ही डिझाईन फ्रंट पार्टला आपल्या. तर ही झालेलं आहे आपलं करून. आता ह्याच्यावर आपला अस्तर ठेवायचा आहे, व्यवस्थित मध्यावर मध्ये ॲडजस्ट करून घ्यायचा, मार्किंग करून घ्यायचं चॉकने आणि बरोबर त्या शिलाईवर मध्ये आलं पाहिजे आपला, पिनाने फिक्स करून घ्यायचं बॉल पिन्सनी. आणि मग आपण नेहमीप्रमाणे आपण जशी गळ्याला शिलाई मारतो ना तशी शिलाई मारून आपण उलटं करून घ्यायचं आहे आता हे कपडा. हे पहा इथे आपला उलटा करून झाला आहे कपडा. आता मी त्याला किनारीची शिलाई मारून घेते आहे. नंतर आता काय करायचं आहे की आपलं मेन कापड आहे ना ते अस्तराला फिक्स करून टाकायचं आहे की आपला पुढील भाग तयार होईल. तसंच सेम आपण पाठील भाग तयार करायचा आहे. ह्याच्या बऱ्याचशा आधील व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे. आता हा वन पीस आहे त्यामुळे माझा व्हिडिओ खूप लेंदी होईल, त्यामुळे बॅक पार्ट मी असा डिटेलमध्ये नाही दाखवला आहे. जसं पुढील भाग दाखवला आहे सेम तसंच पाठील भाग असणार आहे आपला. आता मी दाखवेन तुम्हाला की कसं करायचं आहे. शिलाई मारून उलटं करून घ्यायचं आहे. जसं आता आपण हा पुढील भाग केलेला आहे ना सेम तसाच आपण पाठील भाग करायला घेऊया. आता इथे आपले ना टक्स बाकी होते ते मी टक्स मारून घेते आधी 4.5 इंचावर. मी पुढील भाग काही स्किप नाही केलेला आहे, फक्त पाठील भाग थोडासा स्किप केलेला आहे कारण प्रोसिजर सेम आहे त्याची म्हणून.
आता बघा हे टक्सची उंची पण, टक्स पण टाकून घेतलेत मी 4.5 इंचावर. हे असे जेव्हा करताना तुम्ही आता हे फ्रॉक बघा एवढे सुंदर फिटिंगला बसतात ना, असे ढगळे काय म्हणतात, ढगळे नाही बसत. तर हे बघा हा पाठील भाग आहे आपला. आता काय करायचं आहे, बटनपट्टीच्या इथे आणि गळ्याला शिलाई मारायची दोन्ही बाजूला आणि उलटं करून टक्स मारून घ्यायचे आहेत. तर जे झालेले आहेत म्हणून मी तो भाग स्किप केलेला आहे. आता आपल्याला काय करायचे, इथे आपल्याला बटनपट्टी लावायची आहे. मी बटन्स लावणार आहे ह्याला प्रेस बटन, म्हणून मी हे लावते आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही झीप पण लावू शकता. आता हे बघा एक बाजून मी शिवून घेते आणि हे उलटे करून घ्यायची, म्हणजे ही आपली बटनपट्टी असणार आहे. आता मी त्याला ओव्हरलॉक पण करून घेईन आणि मग आपण त्याला जॉईन करून घेऊया तिथे डाव्या बाजूला. हां, ही बघा ही अशी आपल्याला इथे लावायची आहे. आता एक्स्ट्राचं थोडंसं कापड जे आहे ते कट करून घ्यायचं, ओव्हरलॉक करून घ्यायचं. हे बघा ओव्हरलॉक करून घेतलं आणि आता ती तिथे जॉईन करून घ्यायची बस, म्हणजे आपला पाठील भाग पण तयार होऊन जाईल. आता आपली इथे हुकलूक पट्टी लावून झालेली आहे. आता मी काय करते बघा, दोन्ही पार्ट एकावर एक ठेवते आहे आणि खालून आपल्याला फक्त एक पाव इंचाची शिलाई मारायची आहे आणि ते एकावर एक जॉईन करून घ्यायचे आहेत. आता याला पुढे मी आपलं प्रेस बटन लावणार आहे. हे बघा आपला इथे पाठील भाग पण तयार झालेला आहे. आता आपण काय करायचं आहे, शोल्डर जॉईन करून घ्यायची आहे, डबल टिप मारून घ्यायची आहे आणि आपल्या गळ्याच्या जवळ आला की डबल लॉक पण करून घ्यायचा आहे आणि ओव्हरलॉक करून घ्यायचं आहे शोल्डरला आपल्याला. झालं आहे आपलं. एक्स्ट्राचं काय कापड जर असेल थोडंसं बाहेर आलेलं तर ते कट करून टाकायचं. आणि आता आपण आपल्या बाह्या तयार करायला घेऊया. बाह्यांसाठी मी काय केलं आहे बघा, 5 इंच उंचीची पट्ट्या आहेत ह्या दोन आणि रुंदीला म्हणाल तर 20 ते 25 इंचाच्या रुंदीच्या पट्ट्या आहेत. काय करायचं आहे, खाली एक बाजूला 2 इंच सोडून असं क्रॉसमध्ये कापायचं आहे. ह्याच्यामध्ये काय असं प्रॉपर मोजमाप नसतं, फक्त 2 इंच कडेला राहू द्यात बस. आणि आता प्लीट्स टाकायला घेऊया. ह्याच्यापेक्षा लहान साईज घेतलीत ना तुम्ही तरीही चालेल, म्हणजे एक 10-15 इंचाची जरी बाही घेतलीत ना तरी चालेल, कमी प्लीट्स येतील, कमी फुगा येईल. हे मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे. तसं हे आपण दोन्ही बाजूला तयार करून घेऊया असं.
एक बाजूला आपल्याला काय करायचं आहे, बॉर्डर लावून घ्यायची आहे. म्हणजे आता बघा ही 5 इंचाची आहे तर तयार होऊन ही 4 इंचाचं होणार आहे आणि परत खाली 2-2.5 इंचाची आपली पट्टी येणार आहे. म्हणजे असं मिळून आपली 6 इंचाची आपली बाही तयार होईल. ही बघा त्याला मी काय केलं आहे, जस्ट बॉर्डर लावून घेतली, अजून काही नाही. तर आता ही बाहीचा मध्यभाग काढायचा आहे आणि ही बरोबर शोल्डरपासून आपण लावायला जॉईन करून घेऊ, जॉईन करायला सुरुवात करूया शोल्डरपासून. शोल्डरपासून का, कारण जो सगळ्यात मोठा भाग आहे ना प्लीट्सचा तो शोल्डरच्या इथे असतो म्हणून. आणि मग इथे काय करायचं आहे, आता बघा हा भाग तो माझा परफेक्ट बसतो आहे. समजा नाही बसला तर एखादी प्लीट्स उसवायची. आता बघा एक साईड तर झालेली आहे, आता दुसरी साईड पण कडेने लावून घ्यायची आहे, शोल्डरपासून नको, म्हणजे कमी पडलं तर एखादी प्लीट सुचवता येते. आता इथे बघा मला कमी पडते बाही, तर एक मी प्लीट उसवते आणि ही उसवून मग आपण बरोबर आपल्या शोल्डरला आर्महोलला जॉईन करून घ्यायची ती बाही. आता बघा एक आपण प्लीट उसवल्यावर आता ती व्यवस्थित बसेल. आता ह्याला काय करायचं आपण डबल टिप मारून घ्यायची आणि ओव्हरलॉक करून घ्यायचं. अशा दोन्ही बाह्या आपल्या तयार करून घ्यायच्या आहेत. दोन्ही माझ्या बघा ही दुसरी बाही पण मी लावली आहे. झालं आहे आपलं संपूर्ण टॉप पार्ट. आता आपण घेर तयार करायला घेऊया. घेराला मी काय केलं आहे बघा, कॉटनचं जे कापड होतं 2 मीटरचं त्याला आधीच प्लीट्स टाकून घेतल्यात आणि बरोबर तो मोजून आपल्या टॉप पार्टच्या कमरे एवढा तयार करून घेतला. आता काय करायचं, ही साडी जी आहे ना 1.5 इंचाची आहे ना, 1.5 मीटरची आहे सॉरी. तर काय करायचं आता एवढी मोठी कशी आपण इथे ॲडजस्ट करणार, तर कडेला 2 टोकं लावून घ्यायची, बॉलपिनने फिक्स करायची आणि मग हा जो घेर आहे ना कॉटनचा त्याचे 3 पार्ट बरोबर करायचे, मध्यभाग, परत त्या उरलेल्या 2 भागांचे पण मध्यभाग आणि तसेच साडीचा पण मध्यभाग मध्यावर लावायचा, परत ह्या उरलेल्या भागाचा पण मध्यभाग काढायचा त्या त्या मध्यावर लावायचा, तसंच इकडचा जो उरलेला भाग आहे त्याचा पण मध्यभाग काढून ह्या मध्यावर लावायचा. आणि मग आता काय करायचं आहे आपल्याला, ते जो एक्स्ट्राचं कापड आहे ना ते प्लीट्स टाकून तिथे ॲडजस्ट करायचं आहे. मग आता आपल्याला अंदाज येतो का केवढ्या मोठ्या प्लीट्स टाकायला लागतील, तर इथे आपल्याला 1.5 इंचाचे प्लीट्स तरी टाकाव्या लागणार आहेत. आणि परत 1.5 इंचाची टाकून पण दुसरी प्लीट पहिल्या प्लीटच्या खाली थोडीशी एक अर्धा इंच तरी आत गेली पाहिजे अशी ॲडजस्ट करायची आहे. हे बघा मी करते तसं. मग अशा प्रकारे जर कराल ना ह्या ट्रिकने तर तुम्ही कितीही मोठा घेर असेल ना तरी तो ॲडजस्ट होतो. हे बघा हे असं. आणि मग जी आधी लावलेली असते ना बॉल पिन ती काढत जायची, म्हणजे कसं आपल्याला ना तो कपडा बरोबर तिथे परफेक्ट बसतो. नाहीतर काय होतं, आपण नॉर्मल प्लेट्स टाकत गेलं ना ती कधी कधी कापड पुरत नाही, मग आपण परत उसवतो, परत शिलाई काढत बसावी लागते आणि मग ते काम फार इरिटेटिंग होतं. तर हे अशा प्रकारे करायचं.
म्हणजे अगोदर जर तुमचं कॉटनचा घेर असेल तर त्याच्यावर हे ॲडजस्ट करायचं. आणि समजा जर नसेल घेराचं कापड आतमध्ये तर काय करायचं, आपल्या कमरेच्या पट्टी एवढा न्यूजपेपर कापून घ्यायचा, न्यूजपेपरची पट्टी वर्तमानपत्राची, आणि त्या पट्टीवर तुम्ही हा घेर ॲडजस्ट करायचा आणि मग शिलाई मारून आपल्या मेन टॉप पार्टला फिक्स करायचा. हे बघा, ही खरंच खूप सुंदर आयडिया आहे. म्हणजे ना आपण इरिटेट नाही होत यार, परत परत आपल्याला ते खोलत बसावं लागतं, हा ॲडजस्ट नाही होत किंवा एक्स्ट्राचं कापड कटिंग करून टाकावं लागतं आणि मग फ्रॉकला एवढी साडी मोठी देऊनसुद्धा तेवढा घेर येत नाही. तर हे अशा प्रकारे केलं ना तर तुम्हाला खूप इझी जाईल हे काम, इझी होतं, पटकन होतं हे काम. फक्त एकाखाली एक थोडी 1.5 इंचाची प्लेट टाकून एकाखाली एक थोडे ॲडजस्ट करत जायच्या अंदाजाने, आपल्याला येतो अंदाज आपण जशा प्लेट टाकतो तशा. हे बघा किती पटकन झाल्या, म्हणजे मी फटाफट फटाफट दाखवते तुम्हाला. स्पीडमध्ये एक 10-15 मिनिटात तुमच्या ह्या प्लेट सगळ्या टाकून होतील, पुढील भाग आणि पाठील भागाच्या. आणि बरोबर 1.5 इंच कडेला मोकळंच सोडायचं आहे, कारण ते शिवणामध्ये जाणार आहे. आता झाल्यात आपल्या प्लीट्स टाकून. आता आपण शिलाई मारत जाऊया आणि ज्या काही एक्स्ट्राच्या बॉल पिन्स आहेत त्या हळूहळू काढत जायच्या. त्यामुळे ह्या बॉल पिन्सचा खूप उपयोग होतो आपल्याला शिवण शिवताना. आणि समजा ती गंजली असेल ना तर सरळ फेकून द्यायची, नाही तर मग कापड खराब होतं. बॉल पिन गंजलेल्या कधी वापरायच्या नाहीत. असंच पाठील भाग पण तयार करून घ्यायचा आणि ह्याच्यावर मग तुम्हाला इस्त्री प्रेस करायची असेल तर प्रेस पण करून घ्यायचा, आधी इस्त्री मारून घ्यायची आणि मग आपल्या टॉप पार्टला जॉईन करून घ्यायच्या ह्या प्लीट्स. हे पहा, आपल्या इथे प्लीट्स टाकून झालेले आहेत. मी इथे टॉप पार्टला आपल्या जॉईन करून घेते. इथे माझा थोडासा एक भाग माझा रेकॉर्ड करायचा राहिलेला आहे जॉईन करतानाचा. तर इथे बघा आपले हे संपूर्ण जॉईन करून झालेलं आहे, पुढील भाग आणि पाठील भाग. आता आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कमरेची बेल्ट तयार करायची आहे. त्याच्यासाठी ह्या दोन पट्ट्या मी घेतलेल्या आहेत. आता ह्या लांबीला 34 इंचाच्या आहेत आणि रुंदीला बघा 7.5 इंच रुंदी आहे ह्या पट्ट्यांची. तुम्हाला तुम्ही आवडेल त्याप्रमाणे घ्या. तर मला मोठे बेल्ट हवे होते, आता खूप फॅशन आली अशा मोठ्या मोठ्या बेल्टची. तर साडीमध्ये कापड असतं थोडंफार, त्यामुळे आपल्याला ते करता येतं. तर हे दोन बेल्ट मी करते, म्हणजे ह्याची रुंदी 7.5 इंच आहे आणि लांबीला ह्या 34 इंचाच्या ह्या पट्ट्या आहेत.
म्हणजे जेवढा ऑलमोस्ट आपल्या फ्रॉकचं खाली उंची असेल ना ऑलमोस्ट तेवढा घ्यायचं, कारण मग ना त्याचे मोठे मोठे फूल आलेले खूप सुंदर दिसतात. त्याचे असे फूल तयार करतात ना पाठवून, छान वाटतात. आणि हल्ली ना आता ते ब्लाऊजला पण आलेलं आहे, पाठीमागे ना असं फूल बांधतात ब्लाऊजला, हे अशाच सेम पट्ट्या तयार करतात. आणि लहान मुलींचे जे ब्लाउजेस असतात ना त्यांना असं पाठीमागे त्या पट्ट्यांचे असे फूल तयार करतात. बघूया मला जमलं ना तो पण भाग असा तसावाला ब्लाऊज एकदा दाखवेन मी तुम्हाला. तर हे बघा ही एक पट्टी आपली तयार झाली. अशा दोन्ही पट्ट्या आपण तयार करून घ्यायच्या आणि यांना प्रेस करून घ्यायचं व्यवस्थित. जसं म्हणजे जेवढं जमेल तेवढे ते टोक काढायचे कडेचे. अशी ही एक पट्टी झालेली आहे. आता मी दुसरी पण पट्टी तयार करून घेईल आणि आता ह्या दोन्ही पट्ट्या आपण आपल्या फ्रॉकला जॉईन करून घेऊया वन पीसला. आणि नंतर मग आपण काय आहे, 1 इंचावर फिटिंगची शिलाई मारायची की झालं आपलं संपूर्ण वन पीस तयार होऊन जाईल. मग हे पहा इथे मी जॉईन करून घेते आहे आपल्या पट्ट्या, कमरेच्या पट्ट्या, बेल्ट. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागे प्रेस बटन लावायचे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही हुकलूक पण लावू शकता. झालेले आहेत आपल्या दोन्ही पट्ट्या जॉईन करून. आता आपण काय करूया, 1 इंचावर मी इथे फिटिंगची शिलाई मारते आहे आणि अजून हवं असेल तर तुम्हाला बाहेरच्या बाजूने अर्धा इंचावर लुचिंगची शिलाई पण मारा, म्हणजे पुढे मागे जाऊन आपल्याला तो लूज पण करता येईल. आता हे एवढं शिवूनसुद्धा हा ड्रेस तरीही लूजच आहे. जर कोणाला फिटिंगचा हवा असेल तर अजून आतून तुम्ही पाव इंचावर आतल्या बाजूने पण शिलाई मारू शकता, पण लहान मुलींसाठी हा परफेक्ट मी तर म्हणेन, कारण आपण कमरेला बेल्ट तर दिलेला आहे आणि कमरेच्या खाली तर घेरच आहे. राहिला प्रश्न कुठे छातीच्या येते, जर त्यांनी हवा असेल तर पाव इंचावर शिलाई मारायची, नाही तर तेवढा परफेक्ट बसेल हा व्यवस्थित, गरज नाही आहे. आता हे झालं आहे आपलं, ह्याला मी डबल टिप मारून घेईन. असे दोन्ही भाग आपण तयार करून घेऊया, त्याला ओव्हरलॉक करून घेऊया की आपला संपूर्ण फ्रॉक तयार होईल. तर हा फ्रॉक मी कसा बनवलेला आहे हे मला कमेंट करायला विसरू नका आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.